पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आमच्या विरोधामध्ये पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करतो का, असं म्हणून चुलत बहिणी आणि इतर आरोपींनी मिळून प्रवीण पोटे आणि त्यांच्या आईला शिवीगाळ करून दमदाटी केली आणि काठी आणि लोखंडी रॉडनं मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील मानोरी इथे 22 डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. प्रवीण सीताराम पोटे यांची मानोरी शिवारामध्ये शेतजमीन आहे. त्यांच्या शेजारी त्यांचे चुलते रावसाहेब पोटे यांची शेतजमीन आहे. त्यांनी ती जमीन त्यांचे जावई नारायण वाणी यांच्या नावावर केली आहे. सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी सर्वांनी एकत्रितरित्या शेतीची सामायिक मोजणी केली होती. तेव्हा सदर क्षेत्रामधनं प्रवीण पोटे यांची 8 गुंठे शेती नवनाथ वाणी यांच्या वाट्याला येत होती. म्हणून पोटे यांनी वेळोवेळी त्यांच्याकडे सदर जागेची मागणी केली, परंतु ती शेती त्यांनी अद्यापपर्यंत परत केली नाही. त्यावरून दोघांमध्ये वाद सुरू होते. 21 डिसेंबर रोजी दुपारी 12:30च्या सुमारास आरोपी सामायिक बांधावरती पोल लावून तार कंपाऊंड करण्यासाठी आले होते. तेव्हा प्रवीण पोटे तिथे जाऊन आरोपींना म्हणाले की तुम्ही इथे पोल लावू नका, आधी आमची तुमच्याकडे असलेली 8 गुंठे जमीन आम्हाला परत द्या, मगच पोल लावा, असं म्हणाले. असं त्यांना राग आल्यानं ते म्हणाले की आम्ही तुम्हाला काही एक शेती देणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, असं म्हणून आरोपींनी प्रवीण पोटे यांना शिवीगाळ केली, दमदाटी केली आणि लोखंडी रॉडनं मारहाण केली. त्यावेळी प्रवीण पोटे यांची आई लहानाबाई या भांडणं सोडवण्यासाठी आल्या असता आरोपींनी त्यांच्याशी झटापट करून त्यांच्या गळ्यामधील सोन्याचे मंगळसूत्र तोडून नेलं आणि जीवे मारण्याची धमकी दिली आहे. घटनेनंतर प्रवीण सीताराम पोटे यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी रागिनी सुनील उंडे तसेच नंदिनी दत्तात्रय वाणी, चांदनी नारायण वाणी, अंजना वेणुनाथ खर्डे, रंजना प्रकाश कदम तसेच संजीवनी रावसाहेब आढाव आणि इतर 3 अनोळखी इसमांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.